अभिदा, ते करून द्या ना राजू. ओय अभिदा, ते करून द्या ना. आयफोन साधे व्हिडिओ काढायचे.
विचारच करणार रे, जमत नाही सिद्ध.
बापा, आम्लपित्त.
ए, संकेत, हेच करणं चालू नाही. काय केलं?
हॅलो.
त्याच्यात कोमल देते ना लोक.
Hello, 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 आवाज, आवाज, आवाज. आता तरी. हॅलो, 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 थोडं, थोडं. Hello, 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 hello. मी अहिल्यादेवी होळकर बोलते. हा एकपात्री नाट्यप्रयोग आपल्यासमोर आता सुरू होईल आणि तो तुम्ही सर्वजण अनुभवा.
नमस्कार, माझे नाव मेघना सुनेत्रा संजय मेरे. आज मी तुमच्या सर्वांसमोर मी अहिल्याबाई होळकर बोलते हा एकपात्री नाट्यप्रयोग सादर करणार आहे. तर कृपया तुम्ही तो शांततेने ऐका हीच आशा बाळगते. अहो, या जीवनाने जिच्याशी संगर मांडला, जिचे सुखाचे क्षण हाती येतात ना येतात हिरवले गेले आणि दुर्भाग्याच्या पोळी खाईत तिला भुंकावले गेले, ती मी अहिल्याबाई होळकर. जग मला आज पुण्यश्लोक म्हणते, लोकमाता म्हणते, टिपू सुलतान मला तत्वज्ञ महाराणी म्हणे, ब्रिटिश मला 18व्या शतकातील सर्वोत्कृष्ट महिला प्रशासक म्हणत. आज देशात एक पुरातन मंदिर सापडणार नाही ज्याचा जीर्णोद्धार मी केलेला नाही. एक नदी नाही जिथे मी घाट बांधले नाही. रस्ते किती बांधले, किती दुरुस्त केले ते आता मला आठवणही नाही. पांजरस्थानसाठी देशभर किती बारव्या बांधल्या याची तर गणतीही कधी केलेली नाही. माळव्याची महाराणी म्हणून मी माझे कामे माळव्यापुरती सीमित ठेवली नाही. माझ्या शिवशूर मल्हारबाबांची राष्ट्रीय दृष्टी नेहमीच माझ्या नसानसात खेळत राहिली. शेकडो शासक राज्य करत होते, त्या देशाला अखंड धाग्यात गुंफले ते मी. इंदोरला, महेश्वरला ते मी नगरे म्हणून भरभराटीला आणले. प्रजेला सुख होईल असे असंख्य कायदे केले. लुटारांनाच यात्रेकरूचे रक्षण करायला लावले. माझे नाव निघाले तरी दुष्टही सज्जन बनून जात. रंगेल लावण्यात येणारेही भक्तिवासाचे महिमान गाऊ लागले, असे माझे महिमान. देशात शासक कोणीही असो, अहिल्यादेवींना लोकहिताचे काम करायचे आहे असे म्हटले की कोणी आडकाठी केली नाही. माझ्या थोरल्या सुभेदार मल्हाररावांनी पराक्रमाच्या जोरावर थोपिले राज्य इंदोर, एक छोटासा तुकडा. पण माझे राज्य केवळ इंदोरच नव्हते. अहो, या देशावर चालायची माझी आध्यात्मिक आणि नैतिक सत्ता. होय, इंग्रजी कवयित्री जोहाना बेलीमध्ये अहिल्या म्हणजे परमेश्वराला पटलेले एक सुंदर स्वप्न. होय, श्रीखंड कीर्ती झाली माझी, माझ्या हयातीत. परंतु या साऱ्यांमागे माझ्या काळजात सतत हिलकावणाऱ्या यातनांचा आणि धगधगता ज्वालामुखी होता. एकामागून एक आलेल्या झंझावातांनी मला खळबळून टाकण्याचा प्रयत्न आणि चांगला संघ बांधला होता जसा. एक गेले की दुसरे संकट माझ्यावर हिमगळाप्रमाणे कोसळायला सज्ज असे. खरंय, खरंय की सांब सदाशिवाने मला कोसळू दिले नाही, उरमळू दिले नाही. चिरंतन सखा असल्यासारखा तो माझ्यासोबत हात धरून चालत राहिला. आपलीच दुःखे काळडोहात विसर्जित करायला सांगत राहिला. आणि मी जगले ते वेदनांच्या लाटावर स्वार होऊन देहकालाच्या सीमा पार करण्यासाठी. मी जगले, होय होय, मी जगले प्रजेची आई होण्यासाठी. मला स्वतःला ना पुरतं पुत्रसुख मिळालं ना कन्यासुख. सारे सुख एक माझ्या अवतरीत, पण अगदी बुळबुळ्यांसारखे.
काही आनंद मिळतो न मिळतो तोच हिरवून घेतल्या जाण्यासाठी. होय होय, दुःखाने माझे पाठ न सोडण्याचीच प्रतिज्ञा केली होती जशी. कोण मी? एक सामान्य धनगराची पोर, मराठवाड्यातील चौडी या दुष्काळी गावावरील धनगर पाटलाची मालकी शिंदेची पोर. निजामाच्या अन्यायी इराद्यात भरडल्या गेलेल्या नागरिकांनाच कसली स्वप्ने पडणार होते आम्हाला? मेंढरं घेऊन रानूमाळ भटकणं हाच ज्यांच्या युगायुगांचा जगण्यासाठी धंदा, त्याला कोण वाटेल? पण एक धनगर होता याला. स्वपराक्रमाने बाजीराव पेशव्यांच्या साथीने देशात रणमैदान गाजवत होता. मल्हारी मार्तंडाचा अवतारच जसा मल्हारराव, मल्हारराव होळकर. मल्हारराव आमच्यासाठी एक चमत्कार होता. त्यांच्या पराक्रमाच्या एवढ्या कथा बनल्या होत्या की एक महाकाव्यच बनलं असतं. आम्ही लहानपणी त्यांच्या कथा ऐकायचो, हरपून जायचो. धनगर आजही तलवार गाजवू शकतात आणि कडी काळाला धाडसी भरू शकतात हा विश्वास जणी दाखवायचा. मेंढरांच्या कलपावर धाक घातलेल्या आल्यांवर, लांडग्यांवर त्वेषाने भाला फेकताना तीच रथ अंगी दाखवायची. मी आता कुठे 9 वर्षाची झाले होते. चार चौघांसारखे आपले आयुष्य जाणार या खंदेत होते. शंभू महादेवावर, शंभू महादेवावर माझी अपरंपार श्रद्धा होती. त्याला मी विनवायची, होय, ही अरिष्टे टाळावी म्हणून, त्यासाठी शक्ती दे म्हणून. आणि महादेव, आणि महादेव खरोखर इतक्या लवकर पावेल याची मी कल्पनाही केली नव्हती. नदीकाठी मी वाळूत रेतीचे शिवलिंग बनवत बसले होते. भर मध्यान्ह होतं, तळपतं ऊन, पण मला भानच नव्हतं. घोड्याच्या भरधाव ताफाचा आवाज काही पडलाच नाही. एकदम कानाजवळ आवाज आला यावर पाहिलं आणि क्षणाचाही विचार न करता शिवलिंगावर कोणीव झाले. एकाकी लगाम आवरल्या गेल्याचे संतप्त कानाचे, घोड्याच्या किंकाळण्याचे मी बाजूला पाहिले. शेण्यांचा एक जाबाज तिथे उभा होता. संतापाने लाल बुंद झालेला त्यांचा मोरक्या माझ्यावर ओरडत होता, "चिमुरडे, ताफाखाली चिरडून मेली असतीस तर?" त्याचा आवाज माझ्या कानात शिरत नव्हता. मी अजूनही शिवलिंगावर कोणीवच होते. तसेच मी म्हणाले, माझ्या शिवबाला नाथभ्रष्टी गोळ्यांनी तुडवले असते तर? त्यापेक्षा मी मेली असती तर चालले असते. त्या मोरक्याने माझ्या बाजूला पाहिले. रेतीतली शिवलिंगे जणू चाराचाराच्या दृष्टीने आशीर्वाद देत होती. त्या मोरक्याने माझ्या बाजूला पाहिले. रेतीतली शिवलिंगे जणू चाराचाराच्या दृष्टीने आशीर्वाद देत होती. आणि मग सरळ माझ्या बापाच्या मुंगटीने पुढे करून माझ्या घरी झाला की तो मोरक्या, तो मोरक्या दुसरा तिसरा कोणी नाही तर मल्हारराव होळकर होता. त्यांची माझी अशी अवचित भेट होईल याची मी कल्पनाही केली नव्हती. माझा विश्वासच नव्हता माझ्यावर. मल्हारराव होळकर आणि मी त्यांना इतक्या जवळून पाहतेय. छे, स्वप्नच असेल ते. पण नाही, ते मल्हाररावच होते. अरे बाबा आणि आई हरपून गेले होते. खरा चमत्कार अजून वाट पाहत होता. त्यांनी माझा हात त्यांच्या एकुलत्या चिरंजीवासाठी, खंडेरावांसाठी मागितला. बाबा आईंना स्वर्ग ठेंगणा पडला असेल. झाला. लवकरच माझा खंडेरावांशी विवाह झाला. मी ऋतुमती झाले आणि इंदोरला माझ्या सासरी रवाना झाले. मातोश्री गौतमाबाईंनी मला आईची उणीव कधी भासू दिली नाही. माझे पती खंडेराव खूप उभदे आणि पराक्रमी. काहीच वर्षात ते रणमैदानी गाजू लागले. सुभेदारांनी त्यांच्यावर स्वतंत्र स्वाराही सोपवल्या.
उदयसिंगचा राजपाट असो की जयपूरच्या गादीवर मानवसिंगाची स्थापना, खंडेरावांनी युद्धात वीरश्री गाजवली आणि मुसद्देगिरीही. चंद्रवाल्यांची रामपुऱ्याची जहागिरी होळकरांना जशी मिळाली तशीच हिंगलाजगडचीही. त्यांचाही पराक्रम होताच तसा. खंडेराव मल्हाररावांच्या कथा ऐकून खंडेराव श्रीखंडात नाही असे सारे म्हणत. मी आनंदी होते, भाग्यशाली समजत होते स्वतःला, पण तसे व्हायचे नव्हते. सुखाचे क्षण अवचित हिरवले जातात, अगदी तसेच झाले. दिल्लीला सूर्यमान जाट उपद्रव देत होता. मल्हारराव व शिंदे त्यावेळी दख्खनीत होते. दिल्लीचा जिम्मा खंडेरावांवर होता. जाटाला फिरोजशहावर मागे ढकलले, तेच खंडेरावांनी जाटावर आक्रमण करावे अशी पातशहाची इच्छा होती. पण मल्हारराव व पेशवा यांचा आदेश नव्हता. पातशाह खंडेरावांची विनवणी करत होता, मनधरणी करत होता, पण खंडेरावांनी पातशहाची खिल्लती नाकारली. ते आदेशाची वाट पाहत होते. आला मामांजीचा आदेश आला, जाटाचे पानिपथ्य करावे झाले. खंडेराव आपली अवघी 2000ची सेना घेऊन जाटाच्या पाठीशी लागली. जाटाचा उणीव बेचिरा करायला सुरुवात केली. जाटाला कसा प्रतिकार करावा हेच सुचेना. तो घाबरला. खंडेराव ऐकत नाही म्हणून त्याने पुणे दरबाराशी सलूक चालवला. 40 लक्ष खंडणी देतो, परंतु खंडेरावांना मागे घ्या असे विनू लागला. याची दहशत खाऊन कुंभेरीच्या किल्ल्यात जाऊन लपला. खंडेरावांनी कुंभेरीला वेढा घातला. तोवर राघोबा दादा आणि शिंदेही तिथे येऊन पोहोचले. गड बाका किल्ल्याचा आळून सूर्यमान जाटाने हल्ले चालूच ठेवले. किल्ल्याचा एक तरी कसा घासरता येईल खंडेराव या प्रयत्नात होते. त्या दिवशी युद्ध ऐन पळात आले होते. खंडेरावांच्या डोळ्यात खंडेराव जळत होता. तटावरून त्याला निशाणा साधायला लावले आणि साक्षात कडी काढीन असा तो तोफेचा लोळ खंडेरावांवर पडला. माझे सर्वस्व हरपले, मी विधवा झाले. काय उरले होते आता जगात? पतीसोबत सती जावे, स्वर्गी तरी त्यांच्या साथीत जगावे. मी तयारी करायला सांगितले. माझ्या सवतीही तयार होत नव्हत्या. गौतमाबाई अशा मुकबधीर बनून गेला होता. मल्हारराव संतापाने बेभान झाले होते. ते सूर्यमान जाटाला म्हणाले, जाटा, जाटा, कुंभेरीचा किल्ला उद्ध्वस्त करून त्यावर मी बेरवाचा नांगर फिरवेल आणि कुंभेरीची माती गंगेत विसर्जित करेल. तेवढ्यात मी सती जासे असे कोणीतरी त्यांना सांगितले. ते धावत आले. एवढा करारी महायोद्धा, परंतु गलित गात्र झाला होता. त्यांनी मला शुभ्र साडीत पाहिले आणि उंबरठा फोडला. जाऊ नकोस पोरी, या म्हाताऱ्याला अनाथ करू नकोस. या म्हाताऱ्याला अनाथ करणार आहेस का तू? अगं, आता तूच माझा खंडेराव. नको जाऊस पोरी, नको जाऊस. त्यांच्या उंबरठ्याने माझं काळीज गडबडलं. अलप हिंदुस्थानला अशी ऊन उठली तरी दहशत बसायची. एवढा एवढा करारी.
त्यांनी मला शुभ्र साडीत पाहिले आणि उंबरठा फोडला. जाऊ नकोस पोरी, या म्हाताऱ्याला अनाथ करू नकोस. या म्हाताऱ्याला अनाथ करणार आहेस का तू? आता तूच माझा खंडेराव. नको जाऊस पोरी, नको जाऊस. त्यांच्या उंबरठ्याने माझं काळीज गलबललं. अलफ हिंदुस्थानला अशी ऊन उठली तरी दहशत बसायची. तो महायोद्धा, तो महायोद्धा काळीज फाटेल असा आक्रोश करत होता. मी थांबले, मागे आले, त्यांचे डोळे पुसले, जगण्याचा निर्णय घेतला. जगण्याचा निर्णय घेतला ते पुन्हा पुन्हा मरण्यासाठी. खंडेरावांनी, मल्हाररावांनी आणि गौतमाबाईंनी मला राजपाट चालवण्यासाठी जे काही लागते ते सारे मला शिकवले. मल्हाररावांच्या लष्करी मोहिमाला पुरवणारी साहित्य, लागणारी साहित्य मी पुरू लागले. त्यात शिरोजाचा जागीरदार अडवणूक करत होता, त्यालाही मी युद्ध करून वठणीवर आणले. मल्हाररावांची सून काय चीज आहे हे मी दाखवून दिले. मल्हाररावाची सून काय चीज आहे हे मी दाखवून दिले. मला राज्य चालवता येत होते तशीच तलवारही. वेळ पडल्यावर तिचे पाय दाखवायला मी कचरत नसे. पानिपत झाले. पराक्रमाची शर्त गाजवत पराजयाचा कलंक लागला. सर्वस्वाचा घात होता तो पराजय. पण मल्हारराव अजूनही राज्यशाहीची गेलेली प्रतिष्ठा पुन्हा मिळवायला झटत होते. इंग्रजांशी लढत होते, पण ते आता थकले होते. त्यात गौतमाबाईचे निधन झाले. माझ्यासाठी तर माझी आईच गेली. मल्हाररावांना एवढे थकलेले आणि निराश मी कधी पाहिले नव्हते. मल्हाररावांना एवढे थकलेले आणि निराश मी कधी पाहिले नव्हते. गौतमाबाई गेल्या आणि त्याच मागोमाग तेही अनंताच्या प्रवासाला निघून गेले. माझा मुलगा मालेराव आणि मुलगी मुक्ताबाई. मालेराव मात्र अत्यंत क्रूर बुद्धी आणि कुरकट बुद्धी होता, पण न्यायाप्रमाणे होळकर गादी त्याच्याकडे आली. त्याला वेडाचे झटके आणि अनेकदा तो क्रौर्याची परिसीमा गाठे. माझे अंतःकरण जळत असे. प्रजेवरचा अन्याय मला भावत नसे. लवकरच तोही आजारी पडला. त्या आजाराने त्याला वेंगृत केले. मी पुन्हा एकदा रिक्त झाले, शून्य झाले. दुर्भाग्याचे तळांके पुसत देत नव्हते. मुक्ताबाईचा मी बालविवाह होऊ दिला नव्हता. बालविवाहाला माझा विरोध होता, पण ती आता वयात आली. तिचे रोणी परंपरेनेही लग्न करणे मला मान्य नव्हते. तिचे रोणी परंपरेनेही लग्न करणे मला मान्य नव्हते. त्यावेळेस मी राजधानी महेश्वरला हलवले होते. राज्यात दरोडेखोरांचे डोळे उपद्रव देत होते. मी दरबारात पण ठेवला. जो तरुण या दरोडेखोरांचा बंदोबस्त करेल त्या तरुणाशी मी माझ्या मुलगीचा विवाह लावून देईन. शास्त्रीय पंडितांना रुचणारी गोष्ट नव्हती ही, पण जातीप्रतींच्या हीन प्रथांनी त्या कुजलेल्या मानसिकतेने ते कसे मान्य होतात? पण माझा मनगटावरील पराक्रमावर विश्वास होता. पण माझा मनगटावरील पराक्रमावर विश्वास होता.
यशवंतराव खनसेने खरंच दरोडेखोरांचा बंदोबस्त केला. मी माझ्या मुक्तेचा विवाह त्याच्याशी मोठ्या धामधुमीत लावून दिला. मला वाटले की आता तरी सौख्याचे दिवस आले. प्रजेसाठी देशभर काम करतच होते, पण व्यक्तिगत मात्र आयुष्यात खरे येतच नव्हते. काटकारस्थानी थांबत नव्हती. रामपूरचा जहागीरदार भाण्याचा पवित्र्यात होता, तर मला मोहीम काढावी लागली. ठार मारली त्याला मी त्या युद्धात. शांततेची व पावित्र्याची प्रतिमा म्हणून अहिल्याबाई ही साक्षात रणचंडीही होऊ शकते, हे मी एकदा जसे राघोबा दादांनाही दाखवले होते, तसे रामपूरच्या चंद्रावदांनाही दाखवले. तसेच रामपूरच्या चंद्रावदांनाही दाखवले. मला लवकरच नथू झाला. नथू, त्याला अंगी खांदी खेळवत गोतापा काळाचे दिवस काटावे म्हटले तर अल्पसा तोल झाल्याचे निमित्त झाले आणि नथू गेला. त्याच पाठोपाठ माझ्या पोटच्या पोरासारखा जवाई यशवंतराव खनसे, तोही आजारपणात गेला. माझी एक एक अवयी छाटत होती माझी नियती. मुक्ताने सती जायचा निर्णय घेतला. किती आकांत केला मी, पण नाही, ऐकता ऐकत नव्हती पोर. ती तिच्या निर्णयावर ठाम होती, अटल होती. एकाएकी मी निष्प्राण झाले, निर्विकार झाले. जीवन मला अगदी परके परके वाटू लागले. इथे काहीच खरे नाही, इथे काहीच चिरंतन नाही, सारं काही अळव्यावरच्या पानासारखं. हे मी उभारलेली मंदिरे भलेही चिरंतन राहतील, पण वेदना मात्र माझ्या निष्फळ देहासोबतच नष्ट होतील. पण वेदना माझ्या निष्फळ देहासोबतच नष्ट होतील. मग खरे आहे तरी काय? की नुसतंच भ्रम? ते नावही खरे नाही, ते यशही खरे नाही. मग खरे आहे तरी काय? की नुसतंच भ्रम? माझी मुक्ता माझ्या डोळ्यासमोर चितेवर चढली. निष्प्राण यशवंतरावाचे मस्तक तिने धीराने मांडीवर घेतले. अलिप्त हे सारे जसे काही स्वप्नात घडत आहे या अलिप्ततेने मी हे सारे पाहत होते. माझ्या डोळ्यात अश्रूचा एक टिपूच नव्हता. आगींनी माझ्या पोटच्या पोराला वेढले. तिच्या किंचाळ्या माझ्या कानावर पडल्या. मृत्यू आहे आणि जगणेही आहे. या धगधगत्या ज्वालामुखीत सती जाण्याचे नाव अहिल्याबाई आहे. हे रस्ते, हे घाट, या सराया, हे मंदिरे, हे उभारून दिलेले असंख्य व्यवसाय, भरभराटीला आणलेले उद्योग, प्रजेचं पोटच्या पोराप्रमाणे केलेलं प्रतिपालन. तुम्हालाही वाटत असेल ना, एक अहिल्या होती, सर्वांची अहिल्या, माणुसकीची अहिल्या. पण तीच अहिल्या खरी होती की वेदना, वंचना? पण तीच अहिल्या खरी होती की वेदना, वंचना? मला नाही माहीत. मी कधी विचारही केला नाही. माझा सांब सदाशिव आहे. त्यांनीच मला तुमच्यासाठी बोट धरून चालवले, हेच काय ते खरे. त्यांनीच मला अपार वेदना सहन करायची शक्ती दिली, हेच काय ते खरे. अहिल्या जनाची होती आणि जनासाठीच मेली, हेच काय ते सत्य. धन्यवाद.
तर अतिशय सुंदर असा हा प्रयोग आपल्याकडून संपन्न झाला. टाळ्या वाजवायच्या असल्या तर अजून वाजवू शकतो आपण. जोरात वाजवायचं, जोरात. पुढच्या वर्षी आपण तिला कीर्तन करायचं सांगा. तिला कीर्तन करवायचं का पुढच्या वर्षी तिच्याकडून सांगा. सांगा ना जोरानं. पोट्टे नका बोलू, सांगा हो. सांगा ना. पंजाब तात्या एकटेच म्हणून राहिले, बरं करून टाकू. तर आता आपल्या शिंदी बुद्रुकचे मातीचे हरवणारी कलाकार नागेश भाऊ, सॉरी, नागेश भाऊ लिल्लरे यांचं नृत्य या ठिकाणी होणार आहे. अतिशय सुंदर असं नृत्य ते करतात. तर बघूया त्यांचं नृत्य. नागेश भाऊ लिल्लरे, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
काय म्हणता?
हो.
लाईव्ह राहू द्या ना.
नाही, नाही, याचं कोणतं काम?
काहून?